तुम्ही लग्नात बघितलं, पहिला पहिला आईस्क्रीम कोणी खाल्लाय तर नवरदेवाने आईस्क्रीम खाल्लाय, नवऱ्याचा मान, नंतर मग बाकी त्यांना. स्टेजवर उपस्थित राहावे नवरदेव. हॉलच्या डावीकडे जेवणाची सोय केलेली आहे. काही नाहीये.
लग्न लागल्यानंतर ती अ, ती फळं किंवा कोणतेही ते अ, बोर, चिंचा वगैरे आम्ही घेण्यासाठी जी धावपळ करायचो, हा ती तुळशीची जर सजावट केलेली असायची मालकाने, ती पूर्ण विस्कटायचो आम्ही.
चढा चढावड होते, चढावड.
इतकी आम्ही मजा केलेली.
मजा केली. आता.
नाही, ते हे व्हॉइस मेल येतो. मी उचलला ना फोन तर व्हॉइस मेल येतो. म्हणजे म्हणजे तुम्हाला आवाज नाही आला.
आणि इथे समोर नवरी नटलेली आहे. नवरदेव पेप्सी खातोय बघा, नवरदेव पेप्सी खातोय. आणि आपला आज समजलं असेल ना, दिवाळीचाच आहे, दिवाळी संपलेली नाही आहे. तुळशी लग्न आणि देव दिवाळी पण आपली दिवाळी असते. तर तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज व्हिडिओवर तुम्हाला समजलं असेल आज काय तु-, तुळशीचं लग्न आहे आणि या दोघांमध्ये चाललं आहे नवरदेव कोण करायचं ते. तर पुढील व्हिडिओमध्ये पहा, धमाल येणार आहे या तुळशी विवाहाची, हो ना?
हा, तर आता तुम्ही पण बघा की कसं.
हो हा, तिच्या फ्रेंड आले आहेत.
आणि इथे माझी फ्रेंड आले. ही आहे वनस्वी, ही आहे ब्राह्मण.
हा, ती बोलते आहे तुळशीशी की मी चांगली आहे की तू चांगली नटली आहे. <laughs> काय बोलवतीस ग तुळशीवर?
काय नाही,
काय बोलवतीस तू?
मी कशी दिसते?
तू कशी दिसते बोलवतीस?
हो, तुला कसं वाटतंय आता?
अच्छा, नक्की. मला वाटलं माझी साडी चांगली की तुझी साडी चांगली अशी बोलवते.
नाही.
असं आहे काय?
हा,
तुला बघितलं. काय काय सजवलंयस तू? ही
तुळशीला म्हणजे नथ घातली आहे, गजरा घातलाय, परत मंगळसूत्र घातलंय, म्हणजे हार वगैरे घातलाय आणि इथे सगळं सजवलंय असं.
हम्म तू सजवलंयस काय की मम्मीने सजवलंय?
मम्माने सगळं
हा मग तर इथे ही आमच्या बिल्डिंगमधली पहिल्या मजल्यावरती दळवी म्हणून आहेत, तर त्यांची ही तुळस आहे, त्यांची ही तुळस त्यांनी सजवलेली आहे. तशीच पुढेही आहे पहा. पुढे आता मगाशी आपण बघितली होती. अं, आमच्या मध आमच्या इथला एक प्रसिद्ध अभिनेता, मराठी अभिनेता म मयूर पवार यांच्या घरची तुळस आहे. यांची बघा. नाव काय? लवली. लवली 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 तुळस.
आता यशवी पुढची तुळस दाखवणार आहे. यशवी कोणाकडची?
हा तिथे तिथे.
चला, कोणाकडे, कोणाची आहे ती? अर्णव. अर्णव दादाकडची तुळस. आणि अर्णव आता बोहल्यावर चढणार आहे. हा हा ही अर्णवची ना यशवी? हे बघा.
काढून ठेव, नंतर घालूया.
हा
हा मेरीने काढून ठेव.
हा आता ही अर्णवची बघितली. आता कुठची यशवी?
इकडची इकडची.
हा इकडची कोणाची?
अशी.
आश्विकडची, यांच्याकडची होईल. हा ही बघा, ही रांगोळी काढते. आणि ही बघा यांच्याकडची तुळस. तर यशवी आम्हाला तिसऱ्या मजल्यावर घेऊन आला आमच्या बिल्डिंगच्या. नवरदेव तयार आहे.
अरे वा, हे बघ युट्यूबर.
नवरदेव तयार झालेला आहे.
हे ऐका ऐका, हे न्यूजवाले आले.
ग्रामो रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
झाला झाला.
वा वा वा, नवरदेव नवरदेव वरती बघ, वरती बघ.
हा तर आता लग्न लागलं तर तिसऱ्या मजल्यावरती आलो आमच्या बिल्डिंग मधल्या, पेरूच्या मधल्या तिसऱ्या मजल्यावरती आलोय. आणि बघा हे तर चाळीमधलं खरं वैशिष्ट्य बघा, सर्वांचे बघा कंदील बघितलात, सर्वांचे कंदील आहेत ना बघा, एकाच डिझाईनचे कंदील आहेत सर्व, एक एकाच याचे आहेत कंदील बघितलात ना. हे तर चाळीचं एकी आहे, वैशिष्ट्य आहे चाळीमधलं. हा एकच नवरदेव सर्व ठिकाणी जातोय. चला चला हार घाला, चला पुढे चला पटापट. नवरदेव फास्ट आहे, पटापट लग्न लावते, पुढे चाललाय.
कारुण्य कल्लोलिनी कामाक्षी करवीरवासिनी सदा कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
ऐकावे जनाचे करावे हिच्या मनाचे. कोणाच्या मनाचे? हिच्या.
ती तिकडे हात वर करत बघितलं.
हा तिकडे इकडे हात वरती करे.
हो, जबरदस्तीने घालायला लावते.
पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
हे मारतायत अक्षता, अक्षता मारतायत जोरात.
शशांक कानना पाचूचे पदकस्थळी स्मरमणी श्रीदेवकी नंदना शिवमंगल.
ए वाटी घेऊन जा, वाटी घेऊन जा.
तुला त्रास दिला ना भरपूर? काय रे, भरपूर त्रास दिला तुला.
चला ए, अरे वा नाचा,
हे नाचा
आता आता नवरदेव आमचा तयार झालाय.
ए नाचा नाचा, मध्ये घेऊया मध्ये घेऊया.
आईस्क्रीम, नवरदेव आईस्क्रीम खातोय. नवरदेव आईस्क्रीम. थांब थांब नवरदेव, थांब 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 नवरदेव, थांब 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 थांब. नाचताय ते, हे नाचताय तुझ्याबद्दल. हा, तुम्ही लग्नात बघितलं, पहिला पहिला आईस्क्रीम कोणी खाल्लाय तर नवरदेवाने आईस्क्रीम खाल्लाय. नवऱ्याचा मान, नंतर मग बाकीच्यांना, नंतर बाकीच्यांना आईस्क्रीम. वा वा,
आणायला पाहिजे होता.
हा आली आली.
प्रसाद वाट.
प्रसाद नाही, आईस्क्रीम आहे तर प्रसाद काय आहे ते नाही आता. हे हो ते कोण नको काय ना, आईस्क्रीम भेटलं बस झालं.
हे घे ना.
हा आईस्क्रीम शिवाय जाऊ नये कोणी, आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय. बघा हा धन्यवाद.
काका आता घरी जायचंय.
ना आता आपल्या खाली दुस पहिला माळा आहे ना. ए नवरा कुठे गेला? नवरा गेला खाली.
तिथपर्यंत एक फेरी मारून या.
हा ही ना, ही एकावड्यांकडची
आता जी इथे तुम्हाला दिसते ती ही तुळशी आहे, ती आत्यांची आहे,
आत्यांची कोण दळवी, दळवी आत्या.
दळवी आत्यांची.
ही माटलांकडची आणि ही यांनी सजवली आहे. हा पण थोडी सजावट कमी दिसते, अजून जास्त सजवली नाही.
हा प्रसाद.
आणि हा प्रसाद आहे हा बघा. पण आता आमच्याकडे आईस्क्रीम आहे ना. वराडींची आईस्क्रीम पे चर्चा, वराडींची आईस्क्रीम पे चर्चा. तर आता आपण आलोय पहिल्या माळावरती, जिथून सुरुवात केली होती व्हिडिओला तिथे पहिल्या माळावरती आलोय. आणि इथे बघा आता लग्नाला सुरुवात होते. चला
पाठी जायचं.
अशो आता स्पेशल हे बघा मयूर पवार यांच्या घरातलं.
मी त्या साईडला जातो, फोटो बिटो काढतो. दादा मला तिकडे जातो, मी फोटो काढतो.
हा चल चला नाचा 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 हे नाचा टाळ्या नाचा.
उचल जरा, उचल. नेवरे नेवरे इले असत, नेवरे इले असत, नेवरे नेवरे लग्नाचे नेवरे इले असत.
चला आता पुढे, आता इथे लागला, आता पुढे बघा मजल्यावरती आता गणेश राणे, गणेश राणे सध्या नाही आहेत, कामावर गेले आहेत, पण त्यांच्या गणेश राणेंच्या त्या आहेत.
यांच्याकडे बेसनचे लाडू आहेत. बेसनचे की रव्याचे? रव्याचे लाडू इथे ठेवलेले आहेत.
हे बघा रव्याचे लाडू आहेत.
हा, पवारांकडे पवारांकडे नेवऱ्या होत्या.
हा, रव्याचे लाडू आणि काय काय हा आता कोण आहे नवरदेव?
नवरदेव कोण आहे? नवरदेव स्टेजवर उपस्थित राहावे. नवरदेव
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 हा बोल बोल.
स्टेजवर उपस्थित लवकरात लवकर राहावे. नवरदेव हॉलच्या डावीकडे जेवणाची सोय केलेली आहे. आता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम. शुभ लग्न शुभ लग्न
हा सावधान.
शुभ लग्न.
थांब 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 थांब, सावकाश सावकाश सावकाश.
सर्वांनी जेवून जावे.
आहे हा बघा अर्णव आहे, मगाशी पेप्सी खात होता ना. हा नाही ना, हुंडा ना आला अजून, हुंडा यायचा आहे, हुंडा यायचा, हुंडा.
हुंडा यायचंय.
हो सातपुते, हुंडा आला का हुंडा?
डेकोरेशन वाल्यांनी स्टेजशी संपर्क साधावा. इथे लाईट लाईट कमी पडते. लाईट लाईट साठी जरा डेकोरेशन वाल्यांनी.
बाबू इकडे ये ना, मला हे वाच, मला हे बोल.
हा. जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम. शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान.
या.
हॉलच्या बाजूला हॉलच्या बाजूला जेवणाची सोय आहे. सर्वांनी जेवून जावे, सर्वांनी जेवून जावे.
आता जे बोललात ना गंडकी नदी, गंडकी नदी कुठे आली, कुठे आली, कुठे आली?
हा, गंडकी. हा,
आणि गंडकी नदीचं पण वैशिष्ट्य आहे काय माहिती आहे का तुला?
नाही माहिती, नाही माहिती आपल्याला, नाही माहिती.
गंडकी नदी नेपाळमध्ये आहे, त्याच्या खडकापासून. शिवपुराणानुसार प्राचीन काळी शंखचूड नावाचा एक राक्षस होता. त्याची पत्नी तुळशी खूप तेजस्वी आणि सुंदर होती. ती पतिव्रता असल्याने शंखचूड याचा वध करणे अशक्य बनले होते. जेव्हा शंखचूड यांचे भगवान महादेवाशी युद्ध झाले, त्याचवेळी भगवान विष्णूंनी शंखचूडाचे रूप धारण केले आणि तुळशीचे पतिव्रत भंग केले. यामुळे शंखचूडाचा वध करणे शक्य झाले. तुळशीला हे समजले तेव्हा तिने भगवान विष्णूंना दगड बनण्याचा शाप दिला. विष्णूंनी हा शाप स्वीकारला आणि सांगितले की तू पृथ्वीवर तू गंडकी नदी आणि तुळशीचे रोपटे राहशील. या गंडकी नदीतील जो शालिग्राम दगड आहे तो आपण तुळशी विवाहात वापरला जातो विष्णू स्वरूप म्हणून. आणि ह्या दगडापासून तू आई तुळजाभवानीची मूर्ती तसंच प्रतापगडावरील तुळजा भवानी मातेची मूर्ती साकारलेली आहे. अनेक मूर्त्या ह्या गंडकी नदीच्या खडकापासून म्हणजे शालिग्राम ह्या दगडापासून बनविल्या जातात. ते त्या खडकापासून गंडकी नदीतून ते त्यापासून मूर्ती बनवतात.
धन्यवाद, धन्यवाद MILIND KHOT, आम्हाला एवढं ज्ञान दिल्याबद्दल.
तर रव्याचे लाडू आहेत, कुरमुरे आहेत, नंतर ऊस आहे, पण आवळे नाही आहेत.
हॅलो हॅलो.
आणि रत्नकांत, लहानपणीची आठवण आहे त्यांना. लहानपणी आपण ते आवळे आणि काय चिंच असायची.
लहान लहानपणी अ, अ, काही गोष्टी आहेत ना की आपण ब- बैठा चाळीत असायचो तेव्हा कॉमन लग्न लावायचो आणि आमचे दादा जेव्हा लग्नाला प- चुरमुरे घेऊन जायचे तेव्हा बरं वाटायचं. आता ते वातावरण राहिलं नाही आहे, पण वातावरण आपण जागृत करण्यासाठी हा माध्यम ठेवलेला आहे आणि ह्या लहान लहान मुलांना आपण याची अ, जाणीव करून देतो आहे.
हा हा
बस एवढंच आहे की आपण टॉवर झाल्यानंतर परत आपण ह्या गोष्टीला अ, जागृत करूया ही इच्छा.
एक आणि मला आठवते, मी लहानपणी आहे ना, लग्न लागलं ना की तुळशीचे पडायचो आणि ते आवळा आणि चिंच पळवायचो आम्ही
हां,
हा, हे नक्की, हे नक्की, हे नक्की, हे नक्की, हे
लहानपणी. आवळा आणि चिंच पळवायचो.
ती जी मजा होती ना ती आत्ता कुठेच नाही.
नक्की. अरे दे ना दोन मिनिटं.
ही आत्ताची पिढी फक्त मोबाईलमध्ये रमलेली आहे.
अरे ते दे ना.
रमलेली आहे
मी तर बोलतो की त्यांनी पूर्वी बघायला पाहिजे होतं की कशा प्रकारे आम्ही साजरी केलेली आहे प्रत्येक प्रत्येक सण.
प्रत्येक सण. तेव्हा माझी मजा औरच होती त्या.
मजा होत.
खूपच मस्त होती त्यावेळेला. आवळा चिंच घ्यायला आमची भांडणं व्हायची, बाकी काही नाही.
हा.
कारण का प्रत्येकाच्या कुंडीमध्ये ती कुंडी सांभाळून ठेवणं, तुळस सांभाळून त्याच्यामधनं आवळा चिंच घेऊन स्वतःकडे किती जमा झाली आहेत आणि नंतर प्रत्येक प्रत्येकाकडे किती आहेत हे बघल्यानंतर नंतर आपण जिंकलो की कोण जिंकलं, आणि ते खाण्याचा मजा होती. आता तसं काही नाही आहे.
आणि लग्न लागल्यानंतर ती ती फळं किंवा कोणतेही ते बोर, चिंचा वगैरे आम्ही घेण्यासाठी जी धावपळ करायचो, हा ती तुळशीची जर सजावट केलेली असायची मालकाने, ती पूर्ण विस्कटायचो आम्ही.
चढा चढावड होते, चढावड
इतकी आम्ही मजा केलेली.
मजा केली आज.
आज इथे इथे नेवरी, नेवऱ्या, आपल्या कोकणातल्या नेवऱ्या करंजा ह्या अशा प्रसादाला पवारांनी आपल्याकडे दिलेल्या आहेत, खास करून लग्नाला, तुळशी लग्नासाठी ठेवलेले आहेत. म्हणजे विचार करा कोकणातली परी आपण इथे काय करतोय, कोकणातलं सगळं सेलिब्रेशन इथे मुंबईमध्ये करतोय पूर्णपणे.
आणि खरंच लालबाग हा संस्कृती जपणाराच आहे. संस्कृतीचं माहेरघर लालबागला पण म्हटलं जातं. आणि हे बघा, हे बघा पवार वाटतायत,
हो.
नेवऱ्या नेवऱ्या वाटतात, नेवऱ्या.
नेवऱ्या वाटतायत. हा, हेच आहे आपली संस्कृती इथे जप अजूनही जपली जाते आणि अजूनही इथला माणूस आपल्या संस्कृती टिकून आहे. हा, हे बघा आणि हे बघा पोरांची झुंबड आता चालू आहे. आमचं ऐकून यांनी आता उचलायला सुरुवात केलेली आहे.
वारसा पुढे नेतात ते पोरे.
वारसा पुढे न्यायला सुरुवात केलेली आहे आता यांनी.
सुरुवात आतापासूनच केलेली आहे.
हा चला वाटाणे.
पण बोल तू लाईव्ह मंगल्य करोनिया वधुवरा कुर्वन्तु मंगलम शुभलग्न सावधान. योगे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभलग्न सावधान.
आता लग्न झालं, आता फटाके फोडतायत. नवरदेव फटाके फोडतायत. हा
लहान मुलगी सगळ्यातली.
हा हा
पकड असं.
हा हे तिकडे घे.
तिच्या ह्याच्यावर नको लावू, ती घाबर.
ए आशू.